केंद्रीय राज्यमंत्री तथा भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात केलेले वक्तव्य तसेच मागील काही दिवसांपासून पेट्रोल डिझेलच्या वाढत चाललेल्या किमतीच्या मुद्द्यावरून शहरातील मदनलाल धिंग्रा चौकात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी निषेध व्यक्त केला. यावेळी गाढवाच्या पाठीवर केंद्रीय राज्यमंत्री दानवे यांची प्रतिमा लावून त्याला चपलाचा हार घालण्यात आला. केंद्र शासनाने संसदेत कृषी कायद्याच्या संदर्भात विरोधी पक्षासोबत कोणतीही साधक बाधक चर्चा न करता परस्पर कृषी कायद्याला मंजुरी दिली. हा कायदा शेतकरी हिताचा नसल्याचा आरोप करीत मागील अनेक दिवसांपासून दिल्ली येथे पंजाब, हरियाणासह विविध राज्यातील शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन छेडले आहे. दिल्लीत शेतकऱ्यांच्या आंदोलनामागे चीन व पाकिस्तानचा हात असल्याचा अजब दावा केंद्रीय राज्यमंत्री तथा भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केला. दानवे यांच्या विधानामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्याचा आरोप करीत शनिवारी संपूर्ण जिल्ह्यात शिवसेनेच्या वतीने आंदोलन पुकारण्यात आले. तसेच इंधनाच्या दरात सातत्याने वाढ होत असताना दरवाढ कमी करण्यासंदर्भात मोदी सरकार सपशेल अपयशी ठरल्याचा ठपका ठेवत यावेळी केंद्र सरकारच्या धोरणांचा कडाडून निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनात उपजिल्हाप्रमुख तथा जिल्हा परिषद गटनेता गोपाल दातकर, विकास पागृत, शहर प्रमुख राजेश मिश्रा, नगरसेवक मंगेश काळे, गजानन चव्हाण, राहुल कराळे, नितीन मिश्रा, योगेश गीते, तरुण बगेरे, अविनाश मोरे, प्रकाश वानखडे, शरद तुरकर, केदार खरे, विशाल कपले, अभय खुमकर, शरद घोलप, मनीष आवारे, गणेश धोत्रे यासह शिवसैनिक उपस्थित होते.